28 फेब्रुवारी 2025 हा खरोखरच महिलांसाठी एक अविश्वसनीय दिवस ठरणार आहे. It is not just about International Women's Day, तर आपण विकसित भारत सेलिब्रेटिंग वुमन एंटरप्रिनरशिप हा कार्यक्रम 28 फेब्रुवारी रोजी World Trade Centre, Mumbai, South Lounge येथे सकाळी 10:30 वाजता आयोजित करतोय. का आहे हा कार्यक्रम विशेष? कारण यात महिला उद्योजकांना त्यांच्या बिझनेससाठी अपॉर्च्युनिटीज आणि स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म मिळणार आहे, ज्यात यशस्वी महिलांशी संवाद, शिकण्याची संधी आणि प्रेरणा मिळणार आहे, जिथे विविध क्षेत्रातील महिला एकत्र येऊन एकमेकांना संधी देतीलच, पण त्यासोबत महिला उद्योजकांसाठी नवीन संधी निर्माण करतील. हा एक ग्रँड इव्हेंट असेल, जिथे 500हून अधिक महिला उद्योगिनी सहभागी होणार आहेत. त्यामुळे प्रेरणादायी अनुभव मिळेल आणि भविष्यासाठी नवीन संधी निर्माण होतील. तुम्ही तयार आहात का zhep उद्योगिनीच्या या कार्यक्रमासाठी? अधिक माहितीसाठी zhep उद्योगिनीच्या ह्या सोशल मीडियाला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.